नमस्कार, colourful life with S D Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत एक आगळी वेगळी सुंदर आकर्षक अशी रांगोळी. रांगोळी आहे सात ते चार ठिपक्यांची. याप्रमाणे आपल्याला आडव्या लाईनमध्ये नाही तर उभ्या लाईनमध्ये डॉट टाकायचे आहेत, तरच ही रांगोळी आपल्याला सोप्या पद्धतीने काढता येते. याप्रमाणे आपल्याला सात सात डॉट उभ्या लाईनमध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतरनं दोन डॉटच्या मधोमध खालच्या साईडला डॉट टाकायचा, सहा डॉट टाकायचे आणि नंतरनं पाच टाकायचे आणि नंतरनं चार टाकायचे. याप्रमाणे आपल्याला दोन्ही बाजूला ठिपके याप्रमाणे टाकून घ्यायचे आहेत. सात चार सॉरी सात सहा पाच आणि चार. जर ठिपके व्यवस्थित टाकले तरच आपली रांगोळी व्यवस्थित दिसते, नाहीतर किती पण बरोबर रांगोळी काढली आणि ठिपके जर अस्ताव्यस्त असतील तर रांगोळी छान नाही दिसत. त्याच्यामुळे ठिपके टाका टाकते वेळेस खूप काळजी घ्यावी लागते. टाकते वेळेस आपल्याला वाटतं की आपण खूप व्यवस्थित आणि बरोबर ठिपके टाकलेले आहेत, पण संपूर्ण ठिपके टाकून झाल्यास एकदा व्यवस्थित पाहून घ्यायचं, तेव्हा लक्षात येतं की थोडंसं मागं पुढं झालेलं असतं किंवा खालीवर झालेलं असतं, तेव्हा आपण थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं. याप्रमाणे आपण सात ते चार ठिपके टाकून घेतलेले आहेत. आता मी दाखवते त्याप्रमाणे चार चार ठिपके आहेत ना, त्याच्या बाहेरच्या बाजूला लाईन मारायची आहे आपल्याला. ठिपक्यांना धरून लाईन मारायची नाही आहे, त्याच्या बाजूला लाईन मारायची आहे. मधला डॉट आपण गृहीत धरायचा आणि त्याच्या बाजूचे त्रिकोण धरायचा चार चार लाईनचा. याप्रमाणे त्रिकोण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जो केंद्रबिंदू असतो मध मधला डॉट, त्या डॉटच्या बाजूच्या लाईन चार चार ठिपक्यांच्या बाजूने आपल्याला याप्रमाणे त्रिकोण टाकून घ्यायचा आणि परत यावरती एक आणखी त्रिकोण टाकून घ्यायचा आहे. मी दाखवते त्याप्रमाणे चार चार डॉटच्या बाहेरून लाईन टाकायची आहे याप्रमाणे, आणि हा दुसरा एक त्रिकोण टाकून आपली ही चांदणी तयार होते. आता नेक्स्ट प्रोसेस व्यवस्थित लक्ष देऊन पहा. बाहेरच्या बाजूला जे लाईन आहेत चार चार डॉटच्या दोन्ही साईडला दोन दोन डॉट सोडायचे आहेत आणि मध्यभागी एक डॉट टाकायचा आहे बाहेरच्या बाजूस. मी दाखवते त्याप्रमाणे दोन दोन डॉट बाजूला आणि मध्यभागी एक डॉट द्यायचा आहे बाहेरच्या बाजूला. मी दाखवते त्याप्रमाणे मध्यभागी बाहेरच्या साईडला डॉट द्यायचा आहे त्या लाईनच्या खाली. याप्रमाणे प्रत्येक बाजूस एक डॉट एक्स्ट्रा टाकून घ्यायचा आहे. आणि आता जे आपण डॉट टाकलेले आहे त्या डॉटला धरून आपल्याला दुसऱ्या डॉटपर्यंत लाईन टाकायची आहे. असा एक त्रिकोण टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि पहिलेच्या सारखेच या प्रमाणे बाहेरच्या साईडलाच लाईन मारायची आहे, डॉटला पकडून लाईन मारायची नाही आहे, डॉटच्या बाजूला लाईन टाकायची आहे. मधल्या चांदणीचा एक टोक मध्ये येतो, त्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित सोपं जातं हा त्रिकोण टाकण्यासाठी. आणि याचप्रमाणे आपल्याला दुसरा एक यावरती त्रिकोण टाकून घ्यायचा आहे, जे दुसरे डॉट राहिलेले आहेत त्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. याप्रमाणे टिपक्यांच्या बाजूला लाईन टाकायची आहे. तुम्ही जर लक्ष देऊन पाहिलात तर तुम्हाला नक्कीच लक्षात येतं. आणि तुम्ही वही आणि पेन्सिलने प्रथम काढून पहा, म्हणजे तुम्हाला सराव होतो. आणि तुम्ही जर रांगोळीने काढायला गेलात तर तुम्हाला फर्स्टला नाही जमणार. याचप्रमाणे आपण सर्व बाजूंनी लाईन टाकून घ्यायची आहे. आणि ही एक दुसरी चांदणी आपली तयार झालेली आहे, चांदणीमध्ये चांदणी. आणि आता नेक्स्ट प्रोसेस पाहूया. खूप इझी रांगोळी आहे, काढल्यास असं वाटतं की खूप अवघड असेल पण नाही आहे, खूपच सोपी आहे, फक्त एकदा लक्ष देण्याची गरज आहे. आता मी दाखवते त्याप्रमाणे मधल्या चांदणीचं टोक हे दुसऱ्या चांदणीला आपल्याला अर्धा वर्तुळाकार काढून जोडायचं आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे ठिपक्यांच्या बाजूने लाईन घ्यायची आहे, ठिपक्यांना जोडायचं नाही आहे, ठिपक्यांच्या बाहेरच्या साईडला लाईन मारायची आहे. याप्रमाणे आपल्याला प्रत्येक टोक अर्ध वर्तुळाकाराने जोडून घ्यायचं आहे. तुम्हाला माझ्या रांगोळी कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आवडली का नाही रांगोळी कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. तुमचे नातेवाईक, फॅमिलीसोबत व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. अशाच नवनवीन छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. याप्रमाणे आपण लाईन टाकून घेतलेले आहेत.
अशी सुंदर रांगोळी आपली खूप सुंदर तयार होते आहे. आता आपण जे मध्यभागी डॉट आहेत त्या डॉटना आपण एकमेकांना जोडून घेणार आहोत. एक षटकोन तयार होतो मधल्या डॉटचा. तुम्हाला जर असे पण ठेवू शकता तुम्ही आणि मध्ये कलर देऊन पण मध्ये मध्यभागी स्वस्तिक किंवा ओम किंवा फूल किंवा गणपती असं काही पण तुम्ही शुभ काढू शकता. मी ते प्रथम षटकोन काढून आतमध्ये पिवळा रंग टाकते आहे. याप्रमाणे आपण पिवळा रंग भरून घेतलेला आहे आणि बाहेरच्या साईडला जे चांदणीचे टोक आहे त्या टोकावरती पण आपल्याला पिवळ्या रंगाचा मोठा डॉट द्यायचा आहे. एकाच जागी जास्ती रांगोळी सोडायची म्हणजे मोठा डॉट बनतो छान प्रकारे. आणि यावरती प्रेस करून आपण यावरती लाल रंग टाकणार आहोत. खूपच शुभ आणि खूप मन प्रसन्न करणारी रांगोळी आहे. तुम्ही नक्की एकदातरी काढून पाहा ही रांगोळी. आणि आता मध्यभागी मी यामध्ये स्वस्तिक काढणार आहे लाल रंगाने. स्वस्तिकची वरची लाईन काढायची, नंतरनं बाजूची काढायची, नंतरनं खालची काढायची आणि नंतरनं दुसऱ्या बाजूची काढायची. अखंड लाईन स्वस्तिकला कधी नाही मारायची किंवा खंडित करून नाही काढायची. स्वस्तिक काढण्यासाठी पण एक नियम आहेत. याप्रमाणे आपण स्वस्तिक काढून घेतलेले आहे. अशी ही सुंदर आकर्षक शुभ अशी रांगोळी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. Thank you.